गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील ऐतिहासिक प्रतापगड या ठिकाणी आठ मार्च पासून महाशिवरात्री यात्रा व उस्मान गनी हारुनी उर्सचा कार्यक्रमाचं आयोजन पाच दिवस केलं जातं. यात्रेमध्ये येणाऱ्या लाखो भाविकांसाठी सोयीसुविधा उपलब्ध करण्यासाठी अनेक अडचणी व प्रश्न निर्माण होत असून यासाठी गोंदिया जिल्हा परिषदेकडून यात्रा अनुदान पाठवण्यात येत असतं, परंतु प्रतापगड ग्रामपंचायतला अजूनही यात्रा अनुदान मिळालं नाही. यामुळे ग्रामपंचायत अडचणीत आली आहे. प्रतापगड यात्रा ही मागील तीनशे वर्षापासूनची परंपरा असून आजही कायम आहे. मात्र या भागातील आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य या लोकप्रतिनिधींचे प्रतापगड तीर्थस्थळाकडे दुर्लक्ष असल्याचं पाहायला मिळतंय. तर या यात्रेदरम्यान राजकीय नेते विनापरवानगी आपले बॅनर पोस्टर लावून व बॅनरबाजी करून लाखोंची उलाढाल करत आहेत, परंतु ग्रामपंचायतला अर्थसहाय्य करू शकत नाही. बॅनरबाजीचा पैसा ग्रामपंचायतला दिला तर ग्रामपंचायत भाविकांना अधिक सोयीसुविधा उपलब्ध करू शकते. ग्रामपंचायतला यात्रा अर्थसहाय्य मिळावा याकरिता प्रतापगड ग्रामपंचायतचे सरपंच भोजराज लोगडे यांनी अशा आशयाचं निवेदन गोंदिया जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पाठवलं होतं. यात्रेला पाच दिवस उलटून सुद्धा जिल्हा परिषदेकडून अनुदान प्राप्त झालं नाही. तर ग्रामपंचायत प्रतापगड यांच्या वतीनं प्रतापगड या ठिकाणी दरवर्षी पाच दिवस ऐतिहासिक महाशिवरात्री यात्रा व उस्मान गनी हारुनी उर्स साजरा केला जातो. या कालावधीत सात ते दहा लाख भाविक दर्शनासाठी येत असतात. त्याकरिता ग्रामपंचायत अंतर्गत स्वच्छता, आरोग्य, दिवाबत्ती, पाणीपुरवठा, निवासी व्यवस्था, कार्यालयीन आस्थापना व्यवस्था, इतर किरकोळ व्यवस्था निर्माण केल्या जातात. याकरिता गोंदिया जिल्हा परिषद अंतर्गत यात्रा व्यवस्थापन या शीर्षकाखाली अनुदान प्राप्त होत असतं, परंतु दोन हजार बावीस तेवीस या वर्षापासून सदर शीर्षकाखाली तुटपुंज्या स्वरूपात अनुदान प्राप्त होते. त्यामुळे वरील सोयी सुविधा निर्माण करण्याचा मोठा गंभीर प्रश्न निर्माण होतोय. सन दोन हजार बावीस तेवीस मध्ये दर्शवण्यात आलेल्या सर्व सुविधा ग्रामपंचायती अंतर्गत पूर्ण करण्यात आल्या आहेत व सीसीटीव्ही कॅमेरे, ड्रोन शूटिंग या सुविधा निर्माण करण्यात याव्यात अशा वरिष्ठ स्तरावरून पत्राद्वारे सूचना देण्यात आल्या. ग्रामपंचायत अंतर्गत सर्व सुविधा निर्माण करण्यात आल्या. याबाबत मागील वर्षी आठ लाख रुपये खर्च करण्यात आले. मात्र गोंदिया जिल्हा परिषदेने फक्त अडीच लाख रुपये अनुदान दिले. आणि विशेष म्हणजे प्रतापगड यात्रेतील दुकानाचा लिलाव हा सुद्धा गोंदिया जिल्हा परिषदच करत असतो. मागील वर्षी अनुदान प्राप्तीसाठी अर्ज विनंती व पाठपुरावा करून अनुदान प्राप्त होत नसल्यानं त्यामुळे यावर्षी सुद्धा झालेल्या यात्रेकरिता सोयीसुविधा निर्माण करण्याकरता ग्रामपंचायतीला अडचणींचा सामना करावा लागलाय. या भागाचे जिल्हा परिषद सदस्य इंजिनियर यशवंत गणवीर हे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष आहेत.
त्यामुळे त्यांनी मागील वर्षीचा आणि या वर्षीचा यात्रा अनुदान मिळण्यासाठी पुढाकार घेऊन प्रतापगड ग्रामपंचायतीला लवकरात लवकर यात्रा अनुदान देण्याची मागणी सरपंच भोजराज लोखंडे यांनी केली आहे. तसेच अर्जुनी मोरगावच्या खैरी सुकळी फाट्यापासून प्रतापगड मार्गावर आणि प्रतापगड येथील संपूर्ण गाव परिसर व वरील शिवमंदिरापर्यंत परिसरात राजकीय नेत्यांचे लाखो रुपयांचे बॅनर लावण्यात आले. मात्र ग्रामपंचायतीला कसल्याही प्रकारची माहिती किंवा सामान्य पावती घेऊन परवानगी घेतली जात नाही. त्यामुळे एकदा बॅनर पोस्टर यात्रेत येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांवरती पडून दुखापत झाल्यास याला जबाबदार कोण? तसेच शुभेच्छा बॅनर पोस्टरवरती भगवान शंकराचा फोटो असल्यानं असे बॅनर पोस्टर खाली पडून ते येणाऱ्या जाणाऱ्यांच्या पायाखाली येत असतात. त्यामुळे भाविक भक्तांच्या भावना दुखावल्या जातात. यामुळे अनधिकृत बॅनर पोस्टर लावणाऱ्यावरती बंदी घालण्याची मागणी भक्तगणांकडून होतीये. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.